शेतकरी अडचणीत असताना भाजपने त्यांच्याकडे पाठ फिरवली, आमदार प्रणिती शिंदे. शेतकऱ्यांच्या मतांचा फायदा घेऊन भाजप सत्तेत आले आणि आता जेव्हा शेतकरी अडचणीत आहेत त्यावेळी त्यांच्याकडे भाजपने पाठ फिरवली असल्याची टीका महाविकास आघाडी सोलापूर लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. तर मागच्या 10 वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला असून मागच्या 10 वर्षात सोलापूर ओस पडले असल्याची टीका यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी आज शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी फुल चिंचोली, मगरवाडी, तारापूर, खरसोळी, पोहरगाव, विटे, आंबे चिंचोली, शंकरगाव या गावांचा दौरा केला. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे यांनी 10 वर्षात भाजपाने शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याची टीका केली. महागाईने जनता त्रस्त झाली आहे. 400 रुपयेचा गॅस 1200 रुपयाला झाला. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. त्यामुळे माझा उद्देश मत मागणे हा नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेण्यासाठी हा गावभेट दौरा असून याला नागरिकातूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं मत महायुतीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मांडले. मोठे बोलतात, हायवे केले, मोठे मोठे रस्ते केले, परंतु तुम्ही ग्रामीण भागात आल्यानंतर तुम्हाला तरी चांगले रस्ते आहेत का, असा संतप्त सवाल यावेळी प्रणिती शिंदे यांनी केला. यावेळी त्यांनी जीएसटी रद्द करण्याची मागणी केली व ही निवडणूक माझी नसून जनतेची निवडणूक असल्याचं सांगत फुल चिंचोली हे क्रांतिकारक गाव आहे. या गावातून व पंढरपूर तालुक्यातील सर्वच गावातून शिंदे साहेबांना चांगले मताधिक्य मिळाले होते. यावेळी भगीरथ भालके, प्रणिता भालके, प्रकाश पाटील, अमर सूर्यवंशी, सुनांजय पवार, संदीप पाटील, संदीप शिंदे, गणेश माने, महेश अधटराव, सतीश शिंदे, राहुल पाटील, मिलिंद मोलाणे, नितीन शिंदे, अनिल माने, कल्याणराव बप्पा पाटील, राहुल पाटील, किशोर जाधव, संग्राम जाधव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.